आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ हिंदू न्याय यात्रा आंदोलन. सांगली दिनांक दहा. बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याक समाजावर होणाऱ्या अन्याय, अत्याचार, धार्मिक दडपशाही आणि त्यांच्या मौलिक हक्कांवरील हल्ल्यांविरोधात मंगळवारी सकल हिंदू समाजाच्या वतीनं सांगलीत तहसीलदार कार्यालयावर बांगलादेश हिंदू न्याय यात्रा काढत निदर्शने केली. यावेळी नायब तहसीलदार मनोहर पाटील यांना आमदार सुधीर गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली सकल हिंदू समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. सकल हिंदू समाजाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातील तहसीलदार कार्यालयावर आंदोलन करण्यात आलं. सांगलीतील तहसीलदार कार्यालयासमोर होणाऱ्या आंदोलनात आमदार सुधीरदादा गाडगीळ सहभागी झाले होते. यावेळी गणेश गाडगीळ, सांगली इस्कॉनचे अध्यक्ष श्रीमान मत्स्य अवतार दास, इस्कॉन उपाध्यक्ष शुभानंद दास, राधामील माधवदास, किरण कुलकर्णी, राधानील माधवदास, भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी प्रकाश तात्या बिर्जे, अविनाश मोहिते, श्रीकांत शिंदे, जयवंत पाटील, विनायक शिंदे, गणपती साळुंखे, हिंदू एकता आंदोलनाचे सांगली जिल्हाध्यक्ष विष्णुपंत पाटील, उपाध्यक्ष विजय टोणे, विनायक एडके, शिवसेना शिंदे गटाचे उमाकांत कार्वेकर, जगदीश हेरवाडे, राणीताई कमलाकर, उर्मिला बेलवलकर, हेमलता मोरे, स्मिता भाटकर, निशा गाडगीळ, व्यंकटेश काबरा, संदीप सरनोबत, राजू आवटी, रणजित सावंत, भाजपा, शिवसेना आणि हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. बांगलादेशातील हिंदू समाज गेल्या काही दशकांपासून धार्मिक हिंसा, मालमत्तेच्या जबरदस्तीने बळकावणी, मंदिरांच्या तोडफोडी तसेच जबरदस्ती धर्मांतरासारख्या घटना सहन करत आहे. या समुदायाच्या मानवाधिकारांचे उल्लंघन करून त्यांना त्यांच्या देशात असुरक्षिततेच्या गर्तेत ढकलले जात आहे.
अल्पसंख्याक समुदायावर होत असलेल्या या अत्याचारांना आंतरराष्ट्रीय स्तरावर वाचा फोडणे आणि पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी ठोस उपाययोजना राबवणे ही या काळाची गरज आहे. या आंदोलनाद्वारे बांगलादेशातील हिंदूंच्या जीवित, संपत्ती आणि धार्मिक स्थळांचे संरक्षण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर ठोस पावले उचला. बांगलादेश सरकारला अल्पसंख्याकांच्या हक्कांचे रक्षण करण्यास भाग पाडण्यासाठी जागतिक दबाव निर्माण करा. भारत सरकारने या प्रश्नाला आंतरराष्ट्रीय पटलावर नेऊन तातडीनं प्रभावी उपाययोजना सुरू करा. अत्याचारग्रस्त हिंदूंना संरक्षण आणि समर्थन देण्यासाठी विशेष धोरण आखा, अशा मागण्या करण्यात आल्या. तासगाव, इस्लामपूर, विटा, सांगली शहर, जत, कवठे महांकाळ या ठिकाणच्या तहसीलदार कार्यालयात याबाबतीत निवेदन देण्यात येणार आहे.
गेले महिना दोन महिने आपण सगळेजण बघतो आहोत की बांगलादेशमध्ये हिंदूंच्यावर जो अत्याचार सुरू आहे, हिंदूंच्या प्रॉपर्टी लुटल्या जात आहेत, दुकानं, शेती काढून घेतली जात आहे, त्यांच्या महिलांवर अत्याचार होत आहे. असा प्रकार या बांगलादेश सरकारचा आम्ही निषेध करण्यासाठी आज संबंध महाराष्ट्रावर हा आपण कार्य आयोजित केलेला आहे आणि बांगलादेश सरकारचा आम्ही या दृष्टीने निषेध केलेला आहे आणि भारत सरकारने त्यांच्यावर दबाव आणून या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजे पाहिजेत असे आम्ही त्यांना विनंती करतोय.
नाही, पण राज्यात आणि केंद्रात सुद्धा तुमचं सरकार आहे, मग का कुठे कमी पडायला लागले?
राज्यात केंद्र सरकार असले तरी बांगलादेशमध्ये.